दलित महासंघाचे उत्तम मोहिते यांचा निर्गुणपणे खूण हल्लेखोराचा पण मारहाणीत मृत्यू सांगली दुहेरी खुणाने हादरली दलित महासंघाचे नेते व जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते व एकेचाळीस राहणार गारपीर चौक सांगली यांचा सांगलीत गुप्तीसारख्या दिसणाऱ्या धारदार हत्याराने बॉक्सून निर्गुणपणे खून करण्यात आला. यावेळी जमावाने केलेल्या मारहाणीत हल्लेखोराचाही मृत्यू झाला आहे. तर शाहरुख उर्फ शेरा शेख राहणार इंद्रानगर सांगली असे हल्लेखोराचे नाव आहे. उत्तम मोहिते हे दलित महासंघाचे जिल्हा अध्यक्ष होते. त्यांचा मंगळवारी वाढदिवस होता. वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांच्या गारपीट चौकातील घराजवळ स्टेज मारण्यात आला होता. उत्तम मोहिते शुभेच्छा स्वीकारण्यासाठी ते स्टेजवर असताना त्या ठिकाणी आलेल्या शाहरुख शेख या हल्लेखोरासोबत त्याचा वाद झाला या वादातून दोघात झटापट झाली यावेळी शाहरुख शेख याने उत्तम छातीवर आणि कोर्टात गुप्तीसारख्या धारदार हत्याराने वार केल्याने ते रक्ताच्या थरोळ्यात कोसळले या घटनेनंतर त्यांना उपचारासाठी तातडीने सांगलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले परंतु उपचारादरम्यान त्यांचा रात्री उशिरा मृत्यू झाला सदरची घटना घडल्यावर वाढदिवसासाठी जमलेल्या व संतप्त झालेल्या जमावाकडून हल्लेखोरा हल्लेखोराला मारहाण करण्यात आली या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या हल्लेखोराला तात्काळ शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले परंतु हल्लेखोराचा देखील उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे एकाच वेळी दोन खून झाल्याने अवघात सांगली जिल्हा हादरला आहे तर दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते हे जिल्ह्यात सामाजिक प्रश्नी वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलने करून लक्ष वेधून घेणारे नेते होते उत्तम मोहिते यांच्या कुणानंतर सांगली शासकीय रुग्णालयाबाहेर कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती तर घटनास्थळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिल्डास गुन्हे अन्वेषणचे सतीश शिंदे व त्यांचे पथक सांगली शहरचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर व त्यांचे पथक विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव घटनास्थळी रुग्णालयात दाखल झाले होते दरम्यान गारपीर चौक आणि सांगली शासकीय रुग्णालय परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला ला करा व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका